काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ शीतल हरिहर तांदळे, राहणार मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. शीतलताई सांगतात, श्रीराम. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस हा दिवस माझ्यासाठी व त्यावेळी पोटात असलेल्या माझ्या बाळासाठी जणू जीवन मरणाचा दिवस होता. त्याचं झालं असं की त्यावेळी मला सहावा महिना चालू होता. अगोदरच्या चार पाच दिवसांपासून काही कारणांमुळे मी थोडी तणावात होते. माझं कशातच लक्ष नव्हतं. मी मुंबई येथे कोर्टामध्ये जॉबला आहे. माझा मोठा मुलगा गावी आईकडे व यजमान नोकरीनिमित्त दुसऱ्याच गावी असून त्यांना सोडून मी मुंबईसारख्या ठिकाणी नाईलाज म्हणून नोकरीनिमित्त एकटीच राहते. दिवसभरात कामाचा लोड देखील असतो, त्याचे टेन्शन वेगळेच. अशा परिस्थितीत बाहेरून भाजीपाला आणून दरवेळी घरीच अन्न बनवून खाणे शक्य होत नसल्याने कधीकधी मी खानावळीतून डबा मागवत असे. परंतु मागवलेला डबा वेळेवर न आल्यास तो आणायला मला आमच्या चाळीतच एक दोन घरे सोडून असलेल्या खानावळीत जावं लागायचं. नऊ ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता मी खानावळीत डबा आणायला गेले. ती खानावळ चाळीतील वरच्या मजल्यावर असलेल्या एका खोलीत आहे. जागेच्या कमतरतेमुळे वर जाण्यासाठी अतिशय अरुंद व सरळसोट लोखंडी शिडीचा वापर करायला लागतो. मी वर चढून डबा घेतला आणि खाली उतरताना नेमका मला एका नातेवाईकांचा फोन येऊन काही अप्रिय गोष्टी ऐकायला लागल्या व आधीच उदास असलेले माझे मन अधिकच उदास झाले.
मनाच्या त्याच अशांत विमनस्क अवस्थेत मी एका हातात खाण्याचा डबा व एका हातात मोबाईल धरून शिडी उतरू लागले आणि कसा कोणास ठाऊक, पण अंधारात वरच्या मजल्यावरून खाली उतरताना माझा पाय पायरीवर न पडता एकदम खाली गेला आणि मी बारा ते पंधरा फुटावरून बेसावधपणे खाली पडले. क्षणभर डोळ्यापुढे अंधारी आल्यासारखं झालं. काय झालं, कसं झालं काही समजलं नाही, परंतु खाली पडताना मी एकदम दोन्ही गुडघे व दोन्ही कोपरांवर पडले. मी पडल्यावर झालेल्या आवाजाने सगळीकडे एकच गोंधळ झाला. चाळीतले सर्व लोक माझ्याभोवती जमा झाले. मी गरोदर आहे हे बघून सर्वजण घाबरून गेले. मी देखील अतिशय घाबरले. माझ्या हातातला डबा माझ्या हनुवटीवर लागला व मोबाईल हातातून उडून दूर जाऊन पडला. जखमातून येणारे रक्त बघून चाळीतल्या लोकांनी आणि घरमालकाने मला ताबडतोब दवाखान्यात घेऊन जायची तयारी केली. पडल्यानंतर मी मोठ्या मानसिक धक्क्यात होते. मार खूप लागला होता, परंतु करुणासिंधू महाराजांच्या कृपेने मार गुडघ्याला, कोपरांना व हनुवटीला होता. तरी देखील बारा ते पंधरा फुटावरून पडल्यामुळे मला माझ्या पोटातल्या बाळाबाबत चिंता वाटायला लागली. मी वरून पडल्याक्षणी थोडी सावध झाल्यावर प्रथम पोटावर हात ठेवून श्रींचे स्मरण केले आणि माझ्या बाळाचे रक्षण करण्याची विनंती केली. श्रीकृपेने बाळ हालचाल करत होते. देहाला विलक्षण यातना होत होत्या. नंतर सर्वांनी मला जवळच्या दवाखान्यात नेले. तेथे डॉक्टरांनी मला तपासून माझ्या हनुवटीला टाके घातले. पोटातील बाळाचे ठोके चेक करून चिंता करायची गोष्ट नाही, काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे असं सांगितलं. माझ्या पोटातील बाळाला कुठेही धक्का लागला नव्हता. अत्यंत कृतज्ञतेने मी श्रींचे मनोमन आभार मानले. दुसऱ्या दिवशी तशाच परिस्थितीत ऑफिसमध्ये गेल्यावर मी पुढील आठ ते दहा दिवसांची रजा टाकून गावी निघून गेले. तिकडे पुन्हा नेहमीच्या डॉक्टरांना दाखविले असता त्यांच्या सल्ल्याने सोनोग्राफी केली असता बाळाला कुठेही इजा झालेली नसून बाळ सुखरूप आहे, घाबरण्याचं काहीच कारण नाही असे डॉक्टरांचे शब्द ऐकून पुन्हा मला अतिशय आनंद झाला व श्रींच्या कृपेच्या, ममतेच्या, वात्सल्याच्या, दयासिंधुत्वाच्या या अनुभवाने माझ्या नेत्रात अश्रू उभे राहिले. दहा बारा फुटावरून गरोदर अवस्थेत खाली पडल्यानंतरही माझ्या बाळाचे रक्षण करणारी माझी दयासिंधू तारणहार गुरुमाऊलीच होती याची मला शंभर टक्के खात्री आहे. खरंच आपल्यासाठी कोणी एवढं धावून येईल का हो? श्रीराम समर्थ.
साधक हो, परिस्थितीमुळे शीतलताईंना मुंबईसारख्या महानगरीत एकटेच राहावे लागते. परंतु घरातील व्यक्तींचा विरह व एकटेपण यावर शीतलताई मात करतात ती केवळ आणि केवळ श्रींच्या स्मरणाने, अनुसंधानाने. प्रत्येक गोष्ट श्रींच्या कानावर घालण्याची ताईंना सवय असल्यामुळे त्या दिवशी देखील खानावळीत जाण्यापूर्वी मनातल्या मनात श्रींना बरोबर येण्याची विनंती करूनच ताई घराबाहेर पडल्या. परंतु खानावळीत वरच्या मजल्यावरून उतरताना मनात काही अप्रिय, दुःखद घटनांचा विचार सुरू असल्यामुळे ताईंचा तोल गेला व त्या बारा पंधरा फुटावरून खाली पडल्या. खाली पडणे हे त्यांच्या प्रारब्धात होते, परंतु त्यांचे व त्यांच्या बाळाचे अहित करणे हे प्रारब्धाच्या अधिकारात नव्हते. कारण जो सद्गुरूंचा अंकित असतो त्याच्या जीवनावर फक्त आणि फक्त सद्गुरूंचाच अधिकार चालतो. देह तव आहे प्रारब्धा अधीन या संतोक्तीप्रमाणे अपघात घडला, पण त्याचा अतिरेक मातृहृदयी श्रींनी होऊ दिला नाही. कोणत्याही भक्ताला श्रींच्या अस्तित्वाचे, प्रेमाचे, मायेचे, ममतेचे असे अनुभव येऊ लागले की त्याची भक्ती अधिकच दृढ होत जाते, निष्ठा वाढते व हळूहळू तो शरणागतीची एक एक पायरी चढू लागतो. जसजशी आध्यात्मिक परिपक्वता येत जाते तसतसे प्रापंचिक संकटांचा जास्त विचार न करता दुस्तर अशा भवसमुद्ररूपी अतिभयंकर संकटातून सुटण्याचा विचार भक्त करू लागतो व त्यासाठी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांसारखा जीवभाव भगवतचरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करून एकच मागणे मागतो, ते असे. बहुत असती मागे सुखी केली अनाथा माऊली जीवांची तू. माझिया संकटा न धरी आळस लावूनिया कासे पार पावी. कृपावंता करा ज्याचा अंगीकार तया संवसार नाही पुन्हा. विचारिता नाही दुजा बळिवंत ऐसा सर्वगत व्यापी कोणी. म्हणौनी दिला मुळी जीवभाव देह केला वाव समाधिस्थ. तुका म्हणे नाही जाणत आणिक तुजविन एक पांडुरंग. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.